रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ओव्हर कॉन्फिडन्स नाही तर कॉन्फिडन्स आहे की मागच्या महिन्यात दीड महिन्यामध्ये जो प्रचार झाला राणे साहेबांचा तो आणि त्या प्रचाराला जो प्रतिसाद मिळाला त्यामध्ये खरोखरच आम्हाला उत्स्फूर्तपणा दिसला, लोकांचं प्रेम दिसलं, लोकांचा जिव्हाळा दिसला. आणि राणे साहेबांनी जी 40-45 वर्ष कोकणाची सेवा केली, लोक उत्सुक होते, त्यांना आहेत किंवा होते त्यांना मतदान टाकण्यासाठी, आणि ते आज निकालामध्ये तुम्हाला दिसेल. आणि म्हणून मी सातत्याने निवडणुकीच्या सुरुवातीपासून म्हणतोय की एकतर हा मतदारसंघ BJPला अनेक वर्षांनंतर मिळाला. मोदी साहेबांची दरवेळेप्रमाणे एक मोठी लाट देशभरात आहे, ते तुम्हाला एक्झिट पोलमध्येही दिसते. आणि राणे साहेबांना मतदान करायचं आहे लोकांना, कारण का 10 वर्षामध्ये जी विनायक राऊतांनी ह्या मतदारसंघाचे आयुष्य फुकट घालवलं 10 वर्ष, जर तो बॅकलॉग भरून काढायचा असेल तर राणे साहेबांसारखाच व्यक्ती ह्या मतदारसंघामध्ये लागेल. हे सातत्याने आम्ही जे लोकांना सांगत होतो, लोकांना ते पटत होतं. कारण का एका बाजूला विरोधक फक्त टीका करत होते, दुसऱ्या बाजूला आम्ही विकासाचं बोलत होतो. आम्हाला बॅकलॉग भरून काढायचा आहे. विनायक राऊतांनी जी वर्ष फुकट घालवली 10 वर्ष कोकणाची, ती आम्हाला भरून काढायची. केंद्रात जे काय आपल्याला राणे साहेबांच्या माध्यमातून वळवायचं आहे विकासाच्या दृष्टिकोनातून, हे सगळं राणे साहेबच करू शकतात. हे सांगण्याचं काम आम्ही जे करत होतो, लोकांना ते पटत होतं. आणि म्हणून मला खात्री आहे की राणेसाहेब मोठ्या फरकाने ह्या निवडणुकीत जिंकून येतील.